प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत gharkul yojana दोन हजार पंचवीस ही राबवली जात आहे. आता यामध्ये पाहू शकता अर्ज करण्यासाठीची म्हणजेच सर्वे करण्यासाठीची शेवटची तारीख या अगोदर पंधरा मे होती, ती वाढवून एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आली होती. आता पाहू शकता ही प्रक्रिया पूर्ण झाली. सेल्फ सर्वे असतील, स्वतः मोबाईल ॲप्लिकेशनमधून केलेले सर्वे, त्याचबरोबर ग्रामपंचायत किंवा इतर मार्फत इतर जे मार्फतचे सर्वे आहेत म्हणजे आधार सेवा केंद्र असेल यामार्फत केलेली जे सर्वे प्रोसेस आहे ही पूर्ण झालेली आहे. आता पाहू शकता सर्वेनंतरनं जी यादी आहे म्हणजे पात्रता यादी आहे ही जारी केली जात आहे. तर या संदर्भातली नवीन अपडेट जी अधिकृत जे संकेतस्थळ आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण विभागासाठीचं यावर जारी करण्यात आली आहे. याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर पात्रता यादी कशी चेक करायची हे आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहून घेऊयात. तर पाहू शकता ही जी वेबसाईट आहे हे वेबसाईट ओपन केल्यानंतर डॉ याच्यामध्ये पाहू शकता तिसरा जो ऑप्शन आहे यामध्ये देण्यात आलेला आहे आवास सॉफ्टसाठीचा दुसरा ऑप्शन. आवास सॉफ्टमध्ये पाहू शकता दोन नंबरला ऑप्शन आहे रिपोर्ट सेक्शन. या रिपोर्ट सेक्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर पाहू शकता बहुतेक जे ऑप्शन आहेत याच्यामध्ये ओपन होतील ए बी सी डी यानुसार. तर यामध्ये जो ऑप्शन आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. इथे पाहू शकता यामध्ये नवीन अपडेट आलेली आहे. आता पाहू शकता तुम्ही ए, त्याच्यानंतर एमध्ये फिजिकल प्रोज प्रोग्रेस रिपोर्ट आहेत म्हणजे ज्यांची व्हेरिफिकेशन झालेलं आहे, ज्यांचं काम चालू आहे त्यांचे व्हेरिफिक प्रोग्रेस रिपोर्ट्स आहेत. यानंतर पाहू शकता फायनान्शियल प्रोग्रेस प्रोग्रेस रिपोर्ट्स आहेत. तर या पद्धतीने ए बी सी डी या पद्धतीने आलेला आहे. आता पाहू शकता हा नवीन सेक्शन ॲड झाला आहे आवास प्लस रिपोर्टसाठीचा. हा दो आय जो ऑप्शन आहे यामध्ये पाहू शकता तीन ऑप्शन देण्यात आले आहेत. यामध्ये पाहू शकता तुम्ही चेक करू शकता आवास प्लसचे जे स्टेटस आहे म्हणजे सध्याची जी स्टेटस चेक केलं जाऊ शकतं. प्रायोरिटी लिस्ट जी आहे व्हेरिफिकेशनसाठीची यादी या ठिकाणी क्लिक केल्यानंतर ती चेक केली जाऊ शकते. तुम्ही तुमचा जो विभाग आहे म्हणजे तुमचं जे राज्य आहे त्यामध्ये सिलेक्ट करून यामध्ये पाहू शकता तुमचा तालुका आहे तर तालुका सिलेक्ट करून त्यानंतर तुमचा ग याच्यामध्ये जो एरिया आहे तो एरिया सिलेक्ट केल्यानंतर पाहू शकता इथे ऑप्शन येतो. या पद्धतीने एरिया सिलेक्ट केल्यानंतर सबमिट केल्यानंतर जे डिटेल्स आहेत जे काही डिटेल्स तुमच्या एरियामधले तर या पद्धतीने ती माहिती या पद्धतीने ओपन होईल. या पद्धतीने ती चेक केली जाऊ शकते. याचबरोबर पाहू शकता त्याच सेक्शनमध्ये पुन्हा जे दुसरे ऑप्शन आहेत लिस्ट व्हेरिफिकेशन म्हणजे ग्रामपंचायतीमधून एकूण किती घरकुल योजनेसाठी अर्ज केलेली आहेत, किती कोणत्या कॅटेगरीमधून आहेत हे सुद्धा चेक केले जाऊ शकतात. Awas plus category data summary आहे हा ऑप्शन आहे. त्याचबरोबर पाहू शकता आवास प्लस डेटा समरी. तर हे तीन ऑप्शन ॲड झालेली आहेत. यामध्ये प्रोग्रेस चेक केली जाऊ शकते, स्टेटस चेक केलं जाऊ शकतं. जे नवीन घरकुल योजनेसाठी पात्र लाभार्थी आहेत त्यांची यादी या ठिकाणी दर्शवली जाईल आणि त्यांच्यानंतर त्याची जी माहिती आहे डॉक्युमेंट अपलोड असेल किंवा इतर जी सगळी प्रोसेस असेल याबद्दलची माहिती त्यामध्ये दर्शवली जाईल. तर या ठिकाणी तो जो ऑप्शन आहे तो चेक केला जाऊ शकतो. प्रत्येक राज्यानिहाय पाहू शकता टोटल हाऊसहोल्ड किती आहेत, यामध्ये कॅटेगरीनुसारची माहिती ही उपलब्ध झाली आहे, ती सुद्धा चेक केली जाऊ शकते. प्रत्येक ग्रामपंचायतनिहाय ही माहिती चेक केली जाऊ शकते. एकूण किती अर्ज जे आहेत घरकुल योजनेसाठी सर्वे प्राप्त झाले आहेत याची माहिती आता उपलब्ध झालेली आहे, ते चेक केली जाऊ शकते. या संदर्भातली आता पाहू शकतो नंतर या संदर्भात उमेद जी घरकुल योजनेसाठी पात्र लाभार्थी आहे त्यांची यादी, त्यांचा जो रिपोर्ट आहे, पेमेंट स्टेटस, हे सगळी माहिती लवकरच उपलब्ध होईल. दोन हजार पंचवीस सव्वीस साठीची जी नवीन पात्रता यादी आहे हे लवकरच जाहीर केली जाईल. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.